राजूर जाफराबाद महामार्गावर भरधाव कार कठाडे तोडून विहिरीत, एक जणाचा मृतदेह काढण्यास बचाव दलाला यश. हसनाबाद पोलीस आणि टेंभुर्णी पोलीस घटनास्थळी दाखल. आज दिनांक 29 ऑगस्ट रोजी सकाळी 5 ते 6 वाजेच्या सुमारास संभाजीनगरकडून जाफराबादकडे जाणारी कार ही गाडेगव्हाण फाट्यावर मॉर्निंग वॉकला गेलेल्या एका नागरिकाला धडक देत पळून जाण्याच्या गडबडीत साईडला असलेल्या विहिरीत जाऊन कोसळली आहे. सदर घटनेची माहिती स्थानिक नागरिकांनी पोलिसांना देताच हसनाबाद पोलीस व टेंभुर्णी पोलीस यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत तत्काळ बचाव कार्य सुरू केले. यामध्ये एक जणाचा मृतदेह वर काढला असून उर्वरित मृतदेह वर काढण्याचे काम पोलीस विभाग व अग्निशमन विभागाच्या वतीने युद्ध पातळीवर सुरू आहे. यामध्ये कारमध्ये असलेल्या प्रवाशांची नावे ज्ञानेश्वर भाऊसाहेब डकले यांचा मृतदेह अग्निशमन विभागाने वर काढला आहे, तर पद्माबाई लक्ष्मण भांबिरे, निर्मलाबाई सोपान डकले, ज्ञानेश्वर लक्ष्मण भांबिरे, राहणार गुंगी गेवराई, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे कारमध्ये असलेल्या प्रवाशांची नावे आहेत.
जालना जिल्ह्यातील देळेगाव शिवारात रोड लगत असलेल्या विहिरीत क्रुझर गाडी पडून एका जणाचा मृतदेह काढण्यात पोलीस आणि अग्निशामक दलाला यश आलेले आहे. अजून किती जण यामध्ये अडकलेले अद्यापही माहिती मिळू शकले नाही. अग्निशामक दलक आणि पोलिसाच्या वतीने बचाव कार्य सुरू आहेत. खूप असा मोठा हा भीषण अपघात झाला असून क्रुझर गाडी पूर्ण विहिरीचा कठडे तोडून विहिरीत गेलेली आहे.